जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक पाचवा, समास सातवा, बद्ध लक्षण. या चराचर सृष्टीमध्ये माणसांची खूपच गर्दी आहे, पण त्यांचे एकंदर चार वर्ग आहेत. ते चार वर्ग कोणते त्यांची नावे ऐकावी. बद्ध, मुमुक्षु, साधक आणि चौथा सिद्ध. जगामध्ये या चौघांव्यतिरिक्त माणसांचा पाचवा वर्ग नाही. आता हे वर्ग स्पष्ट करून सांगतो. बद्ध म्हणजे कोण, मुमुक्षुचे लक्षण काय, साधक व सिद्ध कसे ओळखावे, ते श्रोत्यांनी लक्ष देऊन ऐकावे. या समासात बद्ध कसा असतो ते ऐका. मुमुक्षु, साधक आणि सिद्ध यांचे वर्णन पुढे आहे. अंध माणूस अंधारामध्ये जसा चाचपडतो तसा बद्ध माणूस अज्ञानाच्या अंधारात जीवनात वावरतो. आंधळ्याला डोळे नसल्याने चारी दिशा शून्य असतात, तशी बद्धाची अवस्था असते. ज्ञानदृष्टी नसल्याने परमात्मा आत बाहेर असून बद्धाला तो नसल्यासारखा होतो. भक्त, ज्ञानी, तपस्वी, योगी, विरक्त, संन्यासी हे समोर आले तरी बद्धाला ते दिसत नाहीत. त्यांची योग्यता त्याला कळत नाही. चांगले कर्म, वाईट कर्म, धर्म, अधर्म तो पाहत नाही, जाणतही नाही. त्याचप्रमाणे सोपा परमार्थ मार्ग तो पाहत नाही व जाणत नाही. खरे शास्त्र कोणते, सत्संगती कोणती, चांगला माणूस कोण, पवित्र सन्मार्ग कोणता, या गोष्टी बद्ध माणस माणूस कधी पाहत नाही, त्यांचा विचार करीत नाही. सारासार विचार, स्वधर्माचा आचार, परोपकार, दान व पुण्य यापैकी काही त्याला कळत नाही. त्याच्या पोटात भूतदया नसते, त्याच्यापाशी देहाची स्वच्छता नसते, लोकांचे अंतःकरण शांत करणारी मृदुवाणी नसते. बद्धाला पुढील गोष्टी कळत नाहीत. भक्ती, ज्ञान, वैराग्य, ध्यान, मोक्ष, साधन, निश्चितपणे देव, संतांचा विवेक, मायेचे कौतुक, परमार्थाची खूण, अध्यात्म निरूपण, आपण खरे कोण, जीवांचे जन्ममूळ, साधनांचे फळ, केवळ शुद्ध ब्रह्म, बंधनाचे लक्षण, मुक्तीचे लक्षण, विलक्षण परमात्म वस्तू, सांगितलेला शास्त्रार्थ, आपला खरा स्वार्थ म्हणजे आत्महित आणि आपण संकल्पना संकल्पाने बांधले आहोत, या सगळ्या गोष्टी बद्धाला कळत नाहीत. मी कोण आहे हे ज्ञान नसणे म्हणजे आत्मज्ञानाचा अभाव हे बद्धाचे मुख्य लक्षण आहे. तीर्थ, व्रत, दान आणि पुण्य यांच्यापैकी काही देखील त्याच्यापाशी नसते. दया, करुणा, नम्रता, सरलता, शांती आणि क्षमा यापैकी कोणताच गुण ज्यांच्यापाशी नसतो तो बद्ध असतो. जेथे मूळ आत्मज्ञानाचा अभाव असतो, उणेपणा असतो, तेथे ज्ञानाची लक्षणे आढळणे अशक्य असते. ज्याच्या अंगी पुष्कळ वाईट लक्षणे असतात तो बद्ध असतो.
नाना प्रकारचे दोषाचरण करताना ज्याला मोठा आनंद वाटतो, टाळगटपणाची ज्याला मोठी हौस असते, तो बद्ध असतो. काम, क्रोध, गर्व, मद, भांडण, खेद, दर्प, दंभ, इंद्रियभोग, लोभ, कर्कशपणा, अशुभवृत्ती, गावगुंडी, मत्सर, हेवा, तिरस्कार, पाप, वाईट विकार, अभिमान, ताटा, अहंकार, विकल्प, वाईट कर्माचा साठा, कपटीपणा, वादविवाद, कुतर्क, भेदाभेद, क्रूरपणा, कृपामंदपणा, निंदा, द्वेष, अधर्म, अभिलाष अशा पुष्कळ प्रकारच्या दोषांचा अतिरेक ज्याच्या ठिकाणी असतो तो बद्ध असतो. भ्रष्टपणा, अनाचार, नष्टपणा, सबगोलंकार, अनिती, अविचार, निष्ठुरपणा, घातकीपणा, हिंस्त्रपणा, पातकीपणा, तापटपणा, कुविद्या, दुराशा, स्वार्थीपणा, भांडणतंटे, अनर्थ दा दावा धरणे, दुष्टबुद्धी, कल्पना कामना, तृष्णा, वासना, ममता, भावना, विकल्प, विषाद, मूर्खपणा, संबंधीपणा, प्रपंची, उपाधी, वाचाळपणा, पाखंडीपणा, दुर्जनपणा, थोतांडीपणा, लबाडी, खोड्या, नास्तिकपणा, भ्रम, भ्रांती आणि अज्ञानाचा अंधार, संशय, आळस, कंजूसपणा, झोटिंगपणा, लोकविरुद्धपणा, मस्तपणा, वाईट क्रिया, शास्त्रविरुद्धपणा या सर्व गोष्टीचा अतिरेक ज्याच्या ठिकाणी आढळतो तो बद्ध असतो. देहबुद्धीच्या प्राबल्याने ज्याच्या जीवनात पैसा आणि स्त्री यांना सर्वोच्च स्थान असते तो बद्ध असतो. ज्याच्याजवळ परमार्थाबद्दल अज्ञान व प्रपंचाचे पुष्कळ ज्ञान असते, ज्याला स्वतःला समाधान ठाऊक नसते तो बद्ध असतो. ज्याच्या मनात परमार्थाबद्दल अनादर व प्रपंचाबद्दल अतिआदर असतो, ज्याच्या डोक्यावर संसाराचे ओझे असते तो बद्ध असतो. ज्याला संत संगतीची गोडी नसते पण संत निंदेची आवड असते, जो देहबुद्धीने घट्ट बांधलेला असतो तो बद्ध असतो. जो सदा सर्व काळ द्रव्याचे चिंतन करतो, स्त्रीचे ध्यान करतो, ज्याच्या जीवनात सत्संग क्वचितच आढळतो तो बद्ध असतो. डोळ्यांनी द्रव्यदारा पहावी, कानांनी द्रव्यदारा याच्या यांच्या गोष्टी ऐकाव्या, मनाने द्रव्यद्वारा याचे चिंतन करावे अशी ज्याची वृत्ती तो बद्ध असतो. काया, वाचा, मन, चित्त, वित्त, जीव, प्राण हे सर्व जो द्रव्यद्वारांचे चिंतनात गुंतवतो तो बद्ध असतो. द्रव्य आणि द्वा दारा यांच्यापायी जो आपली इंद्रिय निश्चल निश्चल करतो, ज्यांना चंचल होऊ देत नाही तो बद्ध असतो. इंद्रियांना स्थिरपणे द्रव्यदारेच्या सेवेला तो लावतो. द्रव्यदारा हेच ज्यांचे तीर्थ, हाच ज्यांचा परमार्थ, हाच ज्याचा संपूर्ण स्वार्थ असतो तो बद्ध असतो. काळ व्यर्थ जाऊ न देता जो सर्व काळ संसाराची काळजी करतो, ज्याच्या गप्पा गोष्टी साऱ्या संसाराबद्दल असतात तो बद्ध असतो. अनेक प्रकारच्या काळजा, अनेक प्रकारची चित्ताची अस्वस्थता, अनेक दुःखाचे प्रसंग या सगळ्या भानगडींमुळे जो परमार्थाचा त्याग करतो तो बद्ध असतो. तास आणि मिनिटे राहू द्या, पण एक सेकंदसुद्धा ज्याचे मन चलित न होता सदा सर्व काळ द्रव्य, दारा व प्रपंचाचे चिंतन करतो तो बद्ध असतो. ज्यांचे तीर्थ, यात्रा, दान, पुण्य, भक्ती, कथा, nirupan, मंत्र, पूजा, जप, ध्यान हे सर्व काही द्रव्य आणि दारा असतात तो बद्ध असतो. जागेपणी, स्वप्नामध्ये, रात्री आणि दिवसा ज्याला अशा प्रकारे दृश्यसुखाचा ध्यास लागतो त्याच्या चिंतनात गुंतल्याने ज्याला क्षणभरसुद्धा मोकळा वेळ मिळत नाही तो बद्ध असतो. बद्धाचे लक्षण हे असे आहे. मुमुक्ष मुमुक्षुपणा आला की ते पालटते. त्याची ओळख पुढील समासात आहे, ती आता ऐकावी. समास सातवा समाप्त.